मुक्ताईनगर तालुक्यात मोठ्या प्रमाणात होते वृक्षतोड, वन विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष, वृक्षप्रेमींमधून नाराजीचा सूर. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली व नायगाव परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत असल्यामुळे वृक्षप्रेमींमधून मोठी नाराजी व्यक्त केली जात आहे. मात्र या वृक्षतोडीकडे वन विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचीही चर्चा होत आहे. एकीकडे शासनाकडून झाडे लावा झाडे जगवा अशी घोषणा केली जाते, मात्र दुसरीकडे दिवसाढवळ्या वृक्षतोड केली जात आहे. अशा या प्रकाराकडे वन विभाग आर्थिक व्यवहार तर करून दुर्लक्ष करत नाही ना, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. दिवसा ट्रॅक्टरने व ट्रकने मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड करून वाहून नेली जाते. अशी ही अवैध वृक्षतोड थांबेल का? वन विभाग या अवैध वृक्षतोड करणाऱ्यांवर कारवाई करेल का, असाही प्रश्न वृक्षप्रेमींमधून उपस्थित केला जात आहे.